नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललो आहोत फिरायला आणि रुद्रचा मूड ऑफ आहे, कारण का रुद्रचा गाड्या केला आहे दाजींनी तुमच्या गायब, त्याच्यामुळे. तर आजचा ब्लॉग नक्की सर्वांनी बघा आणि आजचे व्हिडिओ पण येतील. तर आम्ही आज जाणार आहोत अजिंक्य किल्ला ना,
अजिंक्य तारा.
अजिंक्य तारा किल्ला बघायला जाणार आहोत. बरेच जणांच्या कमेंट असतात की ताई तू कुठे फिरायला जातस की नाही, दाजी नेतात की नाही तुला, हा प्रश्न असतो सर्वांचा.
महाराजांचा.
रोज घरातला व्हिडिओ करतोस, दाजी कुठं नेतात की नाही. तर आज जाणार आहोत आम्ही. तर प्लीज हा ब्लॉग सर्वांनी पूर्ण बघा. तर आता फायनली आमचं आवरलं आहे, दाजींचं पण आवरलं आहे, माझं पण आवरलं आहे आणि रुद्राचं पण आवरलं आहे. तर अंधार दिसतंय, तर दाजींचं पण आवरलं.
तर फायनली आमचं आवरलेलं आहे आणि जायचं आहे. कुठे जायचं सांगितलंस का?
हां, सांगितले की लोकेशन सांगितलं तर तुम्हाला दिसेलच.
तो त्या लोकेशन वगैरे सांगितलंच असेल तिने. तर मस्तपैकी बघूया आता ब्लॉग वगैरे कसा येईल. थोडा म्हणजे नाही का मोठा असेल छोटा असेल, पण नक्की बघून घ्या, आवडेल नक्कीच.
आवडेल तुम्हाला नक्की आजचा ब्लॉग आणि नक्की बघा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा आमच्या ब्लॉगला. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Shwetajeet vlog, तर सपोर्ट करायला विसरू
आलो आलो 2 मिनिट.
असं काही चिंचा पटम टम बाबा आता परत आत घेशील. उतरू काय? हा बाबू झोपलाय. तर आता आम्ही पोचलो कराड टोल नाका नवीन झालेला आहे, तर नक्की बघा, छान आहे. आणि लोकेशन तर खूप छान झालं होतं, कारण का पावसाचं वातावरण होतं आणि पाऊस पण चालूच होतं. तर नक्की बघा, काम चालूच होतं. आम्ही मागच्या वेळेस आलो होतो आणि त्यावेळेस चालू होतं, पण आता ठीक बऱ्यापैकी चालूच झालं आहे, डायरेक्ट फास्ट काम आहे. आणि लोकेशन बघा कसलं भारी आहे. आणि खूप वारा होता, खूप म्हणजे खूपच. त्यामुळे मी टोपी घातली दाजींची आणि टोपी घातली मी उलटी. आणि दाजींना मी बोलली की बघा तुम्ही, तर त्यांनी मला सांगितलंच नाही की टोपी उलटी घातले. ओय काय घेणार आहात का? नुसती बघायला गेली. नाश्ता खायला मस्त आहे, चॉकलेट जबरदस्त आहे.
पोस्ट जबरदस्त प्रोडक्ट. चला, तुमची ॲडव्हर्टाईज करतोय आम्ही. बरंच काय. ए या रुद्रा, ए रुद्रा, काय घेतलीस ती? खुश. चला तर आम्ही फायनली आता आलेलो आहोत.
तर आम्ही आता सातारमध्ये आहोत आणि आम्ही फायनली आलो आहोत की बघू शकता तुम्ही श्री गणपतीचं खिंडीतल ते कुरणेश्वर मंदिर आहे. तर आम्ही पण फर्स्ट टाइमच आलो आहोत.
तर चला बघूया कसं काय आहे ते.
पण
फर्स्ट टाइम इथे जाता जाता
लोकेशन वगैरे.
छान आहे वातावरण, तर येईपर्यंत खूप छान होतं. रुद्र पुढे जाऊ नको रुद्र. तर बघू शकता लोकेशन लय भारी आहे. चल ये रुद्र. एक नंबर आहे लोकेशन. तर इकडे बदकं वगैरे आहेत. भीती वाटतं कारण का ते चावतात त्यामुळे. श्री गणपती खिंडीतील कुरणेश्वर क्लासिक सातारा. तर चला आता बाप्पाचं आपण दर्शन घेऊया. तर हे मंदिर आहे साताऱ्यामधील. तर या मंदिराचं नाव आहे कुरणेश्वर मंदिर असं बोलतात त्याला. आणि खरंच खूप छान मंदिर आहे. तर दर्शन घेऊया चला बाप्पाचं. तर इकडे आपले उंदीर मामा पण आहेत, त्यांचं पण दर्शन झालं. आता बाप्पांचं दर्शन घेऊया. खरंच खूप छान मूर्ती आहे बाप्पांची. कुठलं नाव कायचं? नाव काय? चार चार भिंती. रुद्र कुठं आहे? रुद्र नो नो नो. कसलं दिसतंय. नो रुद्र, आओ जरा.
तर हा पॉईंट आहे चार भिंती आणि हा पॉईंट आहे साताऱ्यामध्ये फेमस आहे. कपलसाठी आहे. इकडे कपल लोक जास्त येतात जरा आणि आम्ही पण कपलच आहोत, फक्त पोरगा पण आहे आमच्यासोबत. आणि हो की नाही हो? ओ आमचं काय कॅमेरा चालू आहे, कॅमेरामॅन फोकस.
ते सातारच्या चार भिंतीवरती आलो, चार भिंतीवरती. तर इथून असं म्हटलं जातं की अख्खा सातारा दिसतो असं बोललं जातं. बघूया दिसतोय का, तर बघू शकता लोकेशन. तर ह्यांचे बांधव आहे.
रुद्र,
हो, बंद
छान लोकेशन आहे.
लाईव्ह.
नको रुद्र.
हे बघ,
तर हे साताऱ्यामधील एक पॉईंट आहे, चार भिंत म्हणून असं बोलतात त्याला. तर पूर्ण इथून सातारा दिसते, बघू शकता तुम्ही. लोकेशन एक नंबर आहे आणि इकडे कपल व्हिडिओ पण म्हणजे कपल लोक पण जास्त येतात आणि छान लोकेशन आहे. तर खरंच तुम्ही नक्की या, साताऱ्याला आहे हे. चार भिंत, चार भिंत म्हणून नाव आहे या ठिकाणाचं. छान वाटलं, फर्स्ट टाईम गेली होती आणि खरंच खूप छान वाटलं. तर नक्कीच साताऱ्यातील हे दोन ठिकाण नक्की व्हिजिट करा. पहिले आम्ही गेलो होतो कुरणेश्वर मंदिरात, त्याच्यानंतर गेलो चार भिंत, हा एक ठिकाण आहे. तर खरंच खूप छान लोकेशन, एक नंबर आहे, नक्की जावा, व्हिजिट करा. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि पुढचा ब्लॉग असणार आहे 2 नंबर ब्लॉग, हा भाग 1 आहे आणि दुसरं भाग 2मध्ये आपल्याला कोण अजिंक्यतारा हा किल्ला तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर प्लीज सर्वांनी ह्या पण व्हिडिओला सपोर्ट करा आणि तो पण व्हिडिओ नक्की बघा, अजिंक्य तारागड. तर नक्कीच साताऱ्यातलाच आहे तो पण किल्ला, तर नक्की व्हिजिट करा तुम्ही पण, छान आहे खरंच, तिन्ही ठिकाणं खूप छान आहेत. श्री स्वामी समर्थ सर्वांना.